पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या एका 24 वर्षीय तरुणीचा मृतदेह तिच्या मित्राच्या खोलीत आढळल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. तरुणीच्या गळ्यावर तारेने कापलेल्या खुणा देखील आहेत. त्यामुळे ही तिची हत्या की आत्महत्या याबाबत मात्र गूढ वाढला आहे. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणीच्या अशा प्रकारे मृत्यू झाल्याने परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयत तरुणी ही उत्तर प्रदेशातील हजरतगंज येथील रहिवासी आहे. तिने लखनौ विद्यापीठातून बीकॉमची पदवी प्राप्त केली. पदवीचं शिक्षण घेतल्यानंतर तिने पोलीस भरतीच्या तयारी करायला सुरुवात केली होती. ती दररोज सकाळी कोचिंगसाठी अलीगंज परिसरात जायची. घटनेच्या दिवशी ती सकाळी 10च्या सुमारास नेहमीप्रमाणे कोचिंगसाठी मात्र घरातून निघाली होती, पण ती पुन्हा घरी जिवंत आली नाही. ती तिचा मित्र पवन बरनवाल याच्या रूमवर मृत अवस्थेमध्ये आढळली. तत्पूर्वी दुपारी 3:30 वाजता पवन तरुणीच्या चुलत बहिणीकडे पोहोचला होता, जी लखनौच्या निशांतगंज येथे एका कापडाच्या दुकानात काम करत होता. पवनने तिला सांगितलं की ती तुझी बहीण माझ्या रूमवर आहे आणि माझ्याशी वाद घालत आहे. जेव्हा हे दोघं खोलीवर पोहोचले तेव्हा ती तरुणी बेडवर मात्र मृत अवस्थेमध्ये आढळून आली.